Solapur महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी सोलापूर महानगरपालिकेने नवीन प्रभाग रचना जाहीर केली आहे. त्यानुसार प्रभाग रचना याप्रमाणे. प्रभाग क्रमांक 22. प्रभाग क्रमांक 22ची लोकसंख्या आहे एकूण 41,032. अनुसूचित जाती 10,999, अनुसूचित जमाती 797. या भागात रामवाडी सेटलमेंट भाग, लिम्हेवाडी, गरिबी हटाव झोपडपट्टी 1 व 2, सोनीनगर, रेवणसिद्धेश्वर नगर व परिसर. उत्तर TP 4 final plot number 230च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून नाल्यापासून पूर्वेकडे नाल्याने ब्रॉडगेज रेल्वे रुळापर्यंत. पूर्व रेल्वे रुळापासून आग्नेयकडे ब्रॉडगेज रुळाने पत्रकार भवन जवळील राष्ट्रीय महामार्ग यावरील रेल्वे पुलापर्यंत, तेथून नैऋत्येकडे विजापूर रोडने अनंतनगर प्लॉट नंबर 1 गोल्डन हाईट्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. दक्षिण आनंदनगर गोल्डन हाईट्सच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून म्हणजेच राष्ट्रीय महामार्गापासून पश्चिमेकडे रस्त्याने बेघर सोसायटीतील धरीदेव जनरल स्टोअर्स श्री हडपदच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तिथून उत्तरेकडे रस्त्याने इंदिरानगरच्या पूर्व हद्दीने इंदिरानगर ब्लॉक नंबर A/26च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तिथून उत्तरेकडे उत्कर्षनगरच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तिथून वायव्येकडे उत्कर्षनगर व गरिबी हटाव झोपडपट्टी नंबर 2च्या समायिक हद्दीने कोळी समाज ब्लॉक नंबर 15 ब च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तिथून पश्चिमेकडे रामलिंग सोसायटी व भैरू वस्तीच्या समायिक दुभाजक हद्दीने नेहरू नगर येथील ब्लॉक नंबर 1 ब/1च्या पश्चिमेकडील खुल्या प्लॉटच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत म्हणजेच RTO कडे जाणाऱ्या रस्त्यापर्यंत. पश्चिम नेहरू नगर येथील ब्लॉक नंबर 1 ब/1च्या पश्चिमेकडील खुला प्लॉटच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून म्हणजेच RTO कडे जाणाऱ्या रस्त्यापासून उत्तरेकडे रस्त्याने प्लॉट नंबर 420 कृपाशंकर जनरल स्टोअर्सच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने भैरूवस्ती येथील श्री शेख घराच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे अक्षता लेडीज टेलरच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने सुशील मराठी शाळेच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने हनुमान चौकापर्यंत म्हणजेच वांगी रोडपर्यंत, पुढे नैऋत्येकडे वांगी रोडने आदिशक्ती माता चौकापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने सलगर वस्ती पोलीस स्टेशनच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे रस्त्याने TP 4 final plot number 230च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया विठ्ठल मंदिर हा परिसर येतो.